शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता जे स्क्रीनवर बघितलं ते पाचट मल्चर यात आपण आपला सुरू गेलेला आहे. याचं पाचट पसरवून अशा पद्धतीने आपण पाचट पसरवलेलं आहे आणि पाचट पसरून त्याच्यानंतर हे मल्चर आपण याच्यावरती मारत आहोत. मल्चर मारल्याने बुडख्या देखील छाटल्या जातात आणि पाचटाची कुट्टी देखील होते. दुसरा फायदा असा का बेडवरचं पाचट मल्चरमुळे बऱ्यापैकी सरीमध्ये जाण्यास मदत होती. हे बघा, अशा पद्धतीने बेड पूर्ण मोकळा झालेला आहे. या बुडख्या देखील छाटल्या गेलेल्या आहे. वर जे येणारे डोळे होते ते छाटले गेलेले आहे. जे बी आता डोळे फुटतील ते जमिनीच्या आतून फुटतील. येणारे कोंब हे जोमदार येतील, जेणेकरून आपल्या येणाऱ्या कोंबचं जाडी उंची ही चांगली राहण्यास मदत होईल. अशा पद्धतीनं आता हे पाचट मल्चिंग आपली चालू आहे. हे सर्वसाधारण 5 एकराचा प्लॉट आहे. याच्यामध्ये आता या पाचटावरती आपण 2 पोते DAP, 2 पोते युरिया, 2 पोते सुपर फॉस्फेट्स अशा पद्धतीने याच्यावरती आपण टाकून घेणार आहोत, जेणेकरून हे पाचट साडण्यास देखील मदत होईल आणि साडलेलं पाचट सेंद्रिय कर्बामध्ये चांगल्या पद्धतीचं रूपांतरित होऊन जाईल. आता याच्यावरती आपण हे सगळं टाकल्यानंतर आपण याच्यावरती स्प्रिंकलरने पाणी देणार आहोत, जेणेकरून हे सुपर फॉस्फेट वगैरे टाकलेलं आपण या पाचटाला चिकटून याचं साडण्यास मदत होईल. सर्वसाधारण एकरी 3 ते 4 टन आपण याच्यात सेंद्रिय खत तयार होतं असा याचा एक अंदाज आहे. त्यामुळे जमिनीतले जीवाणूंना हे खाद्य तयार झाल्याने जमीन भुसभुशीत राहते आणि पाण्याचं देखील बाष्पीभवन खूप कमी प्रमाणात होतं. आता हे पाचटाचं आच्छादन असल्यामुळे जमिनीत वापसा स्थिती मेंटेन राहते आणि ऊसाला पाण्याचा ताण कमी प्रमाणात बसतो. अशा पद्धतीने हे होत आहे, तुम्ही बघू शकता. आपण देखील हे खोडव्याचं पाचट न जाळता त्याची कुट्टी केली पाहिजे. तुम्हाला खोडवा ठेवायचा जरी नसेल तरी पण कुट्टी करून नांगरणी करा, जेणेकरून जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढेल. धन्यवाद.